नमस्कार. अर्णव खूप चिडलेला असतो. तो अंजलीला बोलतो, ताई तुला हतबल व्हायची गरजच नाही. ताई एक गोष्ट लक्षात ठेव, स्वतः जर का हतबल झालीस तर सगळंच संपलं. ताई स्वतःला सावर. ताई असं प्लीज वागू नकोस. ताई जर तू जर का असं वागलीस तर मला त्रास होईल. ताई मला या राकेशचा खरा चेहरा तुझ्या समोर आणायचाच होता आणि या राकेशचा खरा चेहरा तुझ्या समोर आलाय. अगं तुझ्यासारख्या कितीतरी मुलींना यांनी फसवलं असेल. मला खरंच कळत नाही की काय करावं ते, मला समजतच नाही. पण आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता या विषयावर वाद घालायचा नाही. हा विषय आता इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा अंजली बोलते, मी ज्या माणसावरती प्रेम केलं, मनापासून त्याला नवरा मानलं, मला असं वाटायचं की खरोखर जगातला चांगला नवरा मला मिळालाय, किती माझी काळजी घ्यायचे, पण नाही, हा माणूस तर मला फसवत होता, फसवत. माझ्या आयुष्याशी यांनी खेळ केला. आता मात्र मी या माणसाला सोडणार नाही. या माणसाला त्याची लायकी मी दाखवणारच. त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. मला आता या विषयावर वाद घालायचाच नाही आहे. तेवढ्यात मात्र मोठ्यानी जयू आत्या बोलते, राकेश, राकेश तुला लाज नाही का वाटली? राकेश तुला हे सर्व करायची गरजच काय होती? काय मिळालं तुला हे सर्व करून? राकेश उत्तर द्या. खरं सांगायचं तर तुझ्यावरती विश्वास ठेवला होता आणि आमच्या मुलीचा हात तुझ्या हाती द्यायला निघालो होतो, पण तू विश्वासघातकी निघालास. राकेश मला तुझ्याशी बोलायची इच्छा नाही. आणि जयू आत्या सरळ राकेशचं सटासट सटासट थोबाड फोडते आणि राकेशला बोलते, अंजली एक गोष्ट लक्षात ठेव, नशीब तुझं चांगलं की काहीही झालं तरी सुद्धा तुझ्या पाठीशी एवढा चांगला भाऊ तुझा उभा आहे. अंजली या नालायक नराधमाला शिक्षा कर, त्याला पोलिसांच्या ताब्यात दे, पण स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय असं समजू नकोस, तर नव्याने जग, स्वतःच्या बाळावरती चांगले संस्कार कर, याची दृष्टीसुद्धा पडून देऊ नकोस. तेव्हा मात्र अंजली खूपच रडायला लागते. त्यावेळेला ईश्वरी अंजलीला धरते आणि म्हणते, अंजली ताई प्लीज स्वतःला सावरा, अंजली ताई असं वागू नका, अंजली ताई तुमचं आयुष्य उद्ध्वस्त झालं पण माझं आयुष्य उद्ध्वस्त होता होता अर्णव सरांनी वाचवलं. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, ताई तू जर का रडणार असशील तर मला चांगलं वाटेल का? ताई प्लीज विचार कर ना ग. तेव्हा लगेच अंजली बोलते, मला विचार करायचा नाही आणि खरं सांगू का चिंटू, मी अजिबात त्यासाठी रडत नाही. मी ज्याच्यावरती प्रेम केलं त्याने मला फसवलं याचं मला वाईट वाटतंयच, पण मुळात मला माझ्या बाळाचं वाईट वाटतंय. उद्या मी काय सांगू? त्याने मला विचारलं माझे बाबा कुठे आहेत, की मी काय बोलू मलाच कळत नाही.
तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला राकेश बोलतो, अंजली अगं असं काय करतेस? अंजली मी तुला फसवलं नाही, राणी सरकार तुम्ही असं नका वागू. त्यावेळेला लगेच जयू आत्या बोलते, गप्प बस ना राकेश, का तिच्या आयुष्याशी खेळतोयस? तुला असं वागून काय मिळतंय?
तेव्हा लगेच
मोठ्यानी राकेश बोलतो, एक मिनिट, तुम्हाला कुणी आमच्या आयुष्यामध्ये बोलायचा हक्क दिला आणि तुम्ही कशाला बडबड करताय? त्यावेळेला ईश्वरी राकेशच्या जवळ जाते, त्याची कॉलर पकडते आणि त्याच्या सनसनीत थोबाडीत मारते आणि मोठ्याने बोलते, पुरे, हा विषय जर का इथल्या इथे थांबवला तर बरं होईल. काय चाललंय काय तुमचं? अहो राकेशजी, जरा तरी लाज बाळगा, स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही किती चुकीचं वागलाय ते. त्यावेळेला राकेश बोलतो, गप्प बस, माझ्याशी उगाचच पंगा घेऊ नकोस. ईश्वरी तुला माहिती नाही मी काय काय करू शकतो ते. त्यावेळेला ईश्वरी बोलते, काय करणार आहात? आधीच अंजलीताईंचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आणि आता परत तुम्ही आमच्या आयुष्यात लुडबुड करताय. अहो स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही किती चुकीचं वागताय ते. अहो राकेश, खरं तर तुझ्यासारख्या नराधमाला चांगलाच धडा शिकवला पाहिजे, कायमचं उद्ध्वस्त केलं पाहिजे. पण काय करणार, काही करून मला तुझ्यासारख्या नराधमाचा चेहरासुद्धा पाहायचा नाही. अर्णव सर प्लीज प्लीज या नराधमाला पोलिसांच्या ताब्यात द्या. तेव्हा मात्र अर्णव मोठ्याने बोलतो, ईश्वरी तू काळजी करू नकोस, या नराधमाला मी पोलिसांच्या ताब्यात देणारच आहे, त्याची वाट लावणारच आहे, तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा ईश्वरी बोलते, खरं सांगू का, मला तर कळतच नाही की काही काय वेळेला हा माणूस किती गोड गोड वागायचा, पण एक नंबरचा खोटारडा निघाला, खोटारडा. आता तर मी या माणसाला सोडतच नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, जाऊ देत ना, तसंही हा माणूस कसा आहे हे आपल्याला कळलं ना. त्यावेळेला आजी बोलते, खरं सांगू का जावई बापू, शी, तुझ्यासारख्या नालायक माणसाला जावई काय बोलते मी, माझ्या नातीचं आयुष्य उद्ध्वस्त केलंस. अरे माझ्या नातीसारखी बायको तुला मिळाली ना, हे नशीब होतं तुझं, पण तुला मात्र त्याची जाणीवच नव्हती. एक नंबरचा नराधम आहेस तू, नराधम. सोन्यासारखी बायको घरात असताना बाहेर बाहेर तू प्रेम शोधत होतास, लाज नाही वाटली तुला? त्यावेळेला राकेश बोलतो, बस झालं, सगळ्यांचं खूप काही ऐकलं, काय सारखं सोन्यासारखी सोन्यासारखी नाचवताय? अहो ही तुमची बहीण आहे ना अर्णव राजेशिर्के, माझ्या गळ्यात मारलीस तू. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, एक शब्द जरी तोंडातून काढलास ना तरी थोबाड फोडेल. कोण समजतोस कोण तू स्वतःला? तुझी लायकी सुद्धा नाही माझ्या ताईच्या आसपास सुद्धा असायची. आत्ताच्या आता तुझं थोबाड घे आणि इथून निघून जा, मला तुझं थोबाड सुद्धा पाहायचं नाहीये. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. राकेशला खूप राग आलेला असतो. राकेश मोठ्याने बोलतो, पुरे, आता माझ्याशी या विषयावरती अजिबात बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल.
त्यावेळेला खूपच चिडलेला राकेश खूपच मोठमोठ्याने ओरडत असतो. त्यावेळेला अर्णव बोलतो, तुझी ही दादागिरी ना आता पोलीस स्टेशनमध्ये करायची, इथे नाही. आणि आत्ताच्या आता इथून निघून जायचं, मला तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. तो मोठमोठ्याने ओरडत असतो. त्यावेळेला तो मोठ्याने बोलतो, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, परत तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. तेव्हा त्याला खूपच राग आलेला असतो आणि शेवटी मोठ्याने अर्णव बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेव राकेश, तुला मी सोडणार नाहीये, तुझी अशी काही वाट लावणार ना की बघ. तेव्हा राकेशला खूपच राग आलेला असतो. राकेश मोठ्याने बोलतो, आता तुम्ही जे काही माझ्याशी वागताय ते योग्य वागत नाही आहात, त्यासाठी मी तुम्हाला अजिबात माफ करणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी सहजासहजी तुम्हाला सोडणार नाही, तुम्हाला उद्ध्वस्त करणार. तेव्हा सगळेजण त्याच्याकडे बघतच बसतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णव अंजलीला राकेशच्या आयुष्यातून कायमचं बाजूला करेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.